सारंगखेड्यात बस व मोटरसायकलीचा भीषण अपघात, दोन जण जखमी. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे मालेगाव अक्कलकुवा बस व मोटरसायकलीचा गुरुवारी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात दोन युवक जखमी झाले आहेत. अपघात होताच आजूबाजूचे ग्रामस्थ मदतीला धावून आलेत. जखमींना रुग्णालयात दाखल केले. मालेगावहून अक्कलकुव्याकडे जाणारी बस क्रमांक MH 14 BT 2122 व मोटरसायकलीत जोरदार धडक झाली. या अपघातात दोन दुचाकीस्वार जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मालेगाव अक्कलकुवा बसमध्ये एकूण 21 प्रवासी होते. सुदैवाने कुणालाही काही इजा झाली नाही. बसमधील प्रवाशांना अपघातानंतर दुसरी पर्यायी बसची व्यवस्था करून रवाना करण्यात आले. अपघातग्रस्त दुचाकीस्वार यांना उपचारासाठी सारंगखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. अपघातस्थळी मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. त्यानंतर सारंगखेडा पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. अपघातग्रस्त दोन जणांची ओळख झाली नसून पोलीस तपास करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Sarangkheda.